तर एक ब्रेकिंग बातमी समोर आलेली आहे. विशाल गवळीच्या घराबाहेर पोलिसांचा बंदोबस्त तैनात केला गेला आहे. थोड्याच वेळात विशाल गवळीचा मृतदेह हा कल्याणमध्ये आणला जाणार आहे. गवळीच्या घराच्या परिसरात तणावाचं वातावरण आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त हा तैनात केला गेला आहे. विशाल गवळी यानं कारागृहात गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याच्यानंतर त्याच्यावर जे जे रुग्णालयामध्ये शवविच्छेदन पार पडलेलं आहे. त्यानंतर त्याचा मृतदेह हा त्याच्या घरी आणला जाणार आहे. मात्र या परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला गेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेले आहेत. कुणाल
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर कल्याण अत्याचार प्रकरणातील आरोपी विशाल गवळी याने तळोजा कारागृहामध्ये गळफास घेतल्याची घटना समोर आली होती आणि यानंतर जे जे रुग्णालयामध्ये त्याच्या मृतदेहावरती शवविच्छेदन प्रक्रिया देखील पूर्ण झालेली आहे. मात्र कल्याणमध्ये त्याचा मृतदेह त्याच्या जे नंदादीप नगर आहे या ठिकाणी आणण्यात येणार असल्याची माहिती जरी मिळत असली तरी सुद्धा अद्याप या ठिकाणी मृतदेह पोहोचलेला नाहीये. मात्र ज्या ठिकाणी विशाल गवळी राहत होता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तर तैनात आहेच. मात्र या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या नंदादीप नगरमध्ये येतानाच एक बॅनर आपल्याला लागलेला पाहायला मिळतोय. नराधमाला फाशी झालीच पाहिजे अशा प्रकारचा बॅनर देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. मोठं तणावाचं वातावरण या ठिकाणी असलेलं पाहायला मिळतंय आणि याचसाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो विशाल गवळी याच्या घराबाहेर लावलेला पाहायला मिळतोय. कारागृहामध्ये फाशी घेत त्याने आत्महत्या केल्याची घटना समोर आली होती आणि यानंतर जे जे रुग्णालयामध्ये त्याच्यावरती शवविच्छेदनाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मात्र आता कल्याण येथील त्याच्या राहत्या घरी मृतदेह आणणार की दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण अद्याप कोणतीही जी माहिती आहे ती समोर आलेली नाहीये. कारण मृतदेह हा राहत्या घरी आणणार आहेत की दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणार आहेत हे देखील माहिती आपल्याला मिळालेली नाहीये. त्यामुळे या सगळ्या घडामोडींकडे लक्ष ठेवणं फार महत्त्वाचं असणार आहे. जगदीश.
जी, धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल. तर कारागृहामध्ये त्यांना आत्महत्या केली, त्याच्यानंतर त्याचा मृतदेह हा जे जे रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी नेला गेला. शवविच्छेदन प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि त्याच्या घराबाहेर मात्र पोलीस बंदोबस्त हा तैनात केला गेला आहे.